नमस्कार मित्रांनो, मी किरण आपल्या फोडणी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आणि आम्ही न संध्याकाळच्या वेळेला शेतामध्ये आलो होतो आणि शेतात आल्यावरती वांग्याच्या झाडाला मस्त अशी वांगे दिसालती. मग म्हणलं की भरीत करूया का, तर म्हटलं करायचंच. आणि मग गेलो वांगे तोडायला, पण काय वांगे तोडता तोडता त्या झाडाला एवढे काटे होते की हाताला नुसते काटेच लागायला लागले. तरीसुद्धा हळूहळू आम्ही याचे वांगे तोडायला लागलो आणि भरताला लागतात तशी मोठी मोठी वांगे तोडली, जेवढे वांगे लागतात तेवढी घेतली आणि म्हटलं आता घरी जाऊन याचं मस्त भरीत करायचं. आता ना आम्ही घरी जातो आणि घरी गेल्यावरती याचं मस्त वांग्याचं भरीत बनवतो. पण तुम्ही जर आपले शेताचे ब्लॉग पाहिले नसतील तर मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते, ते तुम्ही जाऊन नक्की पहा. भरीत करायसाठी ना मी सगळ्यात आधी तर 2 ते 3 वांगे घेतलेले आहेत भरतासाठी आणि ते छान असं कोळसे पडले होते तर म्हटलं चुलीतच भाजून घ्यावं. आणि तुम्हाला जर चुलीवर मध्ये भाजायचं नसेल तर तुम्ही गॅसवरती भाजू शकता. आणि त्याच्यासाठी 4 काप करायचे आणि त्याला वरून तेल लावायचं, जेणेकरून त्याच्यावरची जी साल असते ते पटकन निघते. तर मी असे मस्त वांगे भाजून घेतलेले आहेत चुलीमध्ये. आणि त्याच्यानंतर मी जे वांगे भाजले होते त्याच्यावरचे जे साल होती ती काढली आणि त्याला छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मी पातीचा कांदा घेतला आहे आणि त्याचबरोबर कांद्याची पातसुद्धा घेतलेली आहे. आणि त्याच्यातच आपल्याला हिरवीगार अशी कोथिंबीर आणि लसणाची पातसुद्धा लागणार आहे आणि त्याचबरोबर लाल तिखट आणि मीठसुद्धा घेतले. तर पटकन आपण वांग्याला फोडणी घालूयात. गॅसवरती ना मी कढई ठेवली आणि त्याच्यावर मध्ये ना 1.5 चमचा तेल घालणार आहे. तेलाला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झालं की त्याच्याचमध्ये मी जो पातीचा कांदा घेतला होता तो घालणार आहे. तुम्हाला जर कांद्याची पात अवेलेबल नाही झाली तर तुम्ही जो आपला कांदा असतो तो घालून सुद्धा भरीत करू शकता. पण माझ्याकडे आता लसणाची पातसुद्धा आणि कांद्याची पातसुद्धा आहे, तर मी ते दोन्ही घालणार आहे. तर मी ना आता याच्यामध्ये कांद्याची पात घालते आणि त्याच्यानंतर लगेच मी याच्यात लसणाची पातसुद्धा घालणार आहे. याला एखादा मिनिट परतून घ्यायचं, जास्त काही परतवायचं नाही, जेणेकरून त्याचा जो कच्चेपणा आहे तोच आपल्या भरताला छान लागतो. त्याच्यामुळे थोडंसं आपण याला परतून घ्यायचं आहे. माझी ना आता कांद्याची पात आणि कांदा परतून झालेला आहे. त्याच्याचमध्ये मी आता अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. माझं लाल तिखट थोडं जास्त तिखट आहे, त्याच्यामुळे मी थोडं घालते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर आता याला देखील आपण परतून घेऊयात.
हे परतून झालं की त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला जे भाजून घेतलेले वांगे आहेत ते सुद्धा घालायचे आहेत. वांगे आपण भाजून घेतो त्याच्यामुळे भरीत करायला जास्त असा वेळ लागत नाही, झटपट होणारी रेसिपी आहे. पण मी याच्यामध्ये थोडंसं स्मोक देणार आहे, जेणेकरून ज्यांना चुलीवरती वांग्याचं भरीत खाता येत नाही त्यांनी जर स्मोक देऊन वांग्याचं भरीत केलं तर त्यांना जो चुलीवरचा फ्लेवर असतो तो घेता येईल. तर आता मी हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्याचमध्ये मी आता चवीनुसार मीठसुद्धा घालणार आहे. मीठ आपल्या आवडीनुसार घालायचं आहे आणि त्याच्यावरती छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे. हिरवीगार कोथिंबीर घातली की भरीत असं एक नंबर दिसतं. 2 ते 3 मिनटं हे छान वांगं मिक्स करून परतून घ्यायचं. लगेच हे वांगं भरीत तयार होतं. आताच मी स्मोक देणार आहे, तर त्याच्यासाठी मी एक कोळसा गरम करून घेतला आणि तो मधोमध ठेवून त्याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकलं आणि पटकन याच्यावरती झाकण ठेवून एखादा मिनिट तसंच ठेवून द्यायचं, जेणेकरून छान असं स्मोक बसेल आपल्या वांग्याच्या भरताला. हे बघा किती छान असा स्मोक आपल्या वांग्याच्या भरताला बसलेला आहे. तर ज्यांना चुलीवरचं वांग्याची म्हणजे भरीत खाता येत नाही त्यांनी या पद्धतीने केलं तर तुम्हाला ती चुलीवरची जी टेस्ट असते ती मिळते. तर तुम्हाला हे वांग्याचं भरीत कसं वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.